नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ताईंनो आणि दादांनो, दत्तजयंती ही लवकरच येत आहे. तर दत्तजयंतीच्या निमित्ताने तुम्हाला गुरुचरित्रामधील हा एक अध्याय वाचायचा आहे. तर दत्तजयंती ही चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला आहे. तर तत्पूर्वी तुम्हाला गुरुचरित्रामधील हा एक अध्याय हा वाचायचा आहे. तर तो कोणता अध्याय वाचायचा आहे हीच संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाला खूप जास्त महत्त्व आहे, कारण हा जो चौदावा अध्याय आहे ना, तो अध्याय हा आपल्यावरील संकट हरण करणारा अध्याय आहे. चौदाव्या अध्यायाच्या संकल्पाने आपल्याला लवकरात लवकर फळ हे मिळतं आणि आपल्या जीवनात कितीही कठीण प्रसंग येऊ द्या, आपण त्यांना सामोरं जाऊ शकतो. तर त्यामुळं तुम्हाला ताईंनो आणि दादांनो श्री गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाचं हे पठण करायचं आहे. दत्त जयंतीच्या निमित्ताने तुम्ही दत्त जयंतीपर्यंत हा अध्याय हा रोज पठण करायचा आहे. तर श्री गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाचं जर तुम्ही वाचन केलं तर त्याने तुम्हाला का फळ मिळतं? तर मित्रांनो, गुरुचरित्राचा चौदावा अध्याय आहे तो आपण रोज वाचला तर आपल्याला विरोधकांची भीती ही कसलीच उरत नाही. आपल्या विरोधकांपासून जर आपल्याला कोणताही धोका असेल तर गुरुकृपेनं आपले विरोधक हे आपल्याला कोणत्याही प्रकारची इजाही करू शकणार नाहीत. नकारात्मक विचारांपासून देखील आपली सुटका होईल. मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये जास्त अडथळे येऊ लागतात, तर ते अडथळे हे फक्त आपल्या नकारात्मक विचारांमुळेच येत असतात. जर आपण रोज चौदाव्या अध्यायाचं अगदी मनापासून वाचन करत असू तर नक्कीच अशा नकारात्मक विचारातून आपण बाहेर येऊ शकू आणि सकारात्मक विचारांशी जोडले जाऊ शकू. तर मित्रांनो, चौदाव्या अध्यायाचं वाचन केल्याने आपल्या जीवनातील जी काही संकट आहेत तर ती सर्व संकटे ही दूर होतात. अडचणींमधून मुक्त होण्यासाठी चौदावा अध्याय हा वाचला जातो. ताईंनो, चौदावा अध्याय हा क्रूर यवनास शासन नावाने ओळखला जातो. या धावपळीच्या जीवनात जर तुम्हाला अध्याय वाचायला वेळ मिळत नाही तर तुम्ही जॉबवरती जात असाल तर जर तुम्हाला बसमध्ये वेळ मिळाला तर तुम्ही बसमध्ये सुद्धा हा अध्याय हा वाचू शकता. कोणाला कितीही अडचणी असू द्या, काहीही अडचणी असू द्या, तर नक्कीच मार्ग हा मिळेल. किंवा मार्ग मिळत नसेल किंवा मानसिक त्रास होत आहे किंवा कोणत्याच कामात यश देखील मिळत नाहीये, तर ताईंनो तुम्ही हा चौदावा अध्याय हा वाचू शकता. हा चौदावा अध्याय आहे तो तुम्हाला तुमच्या प्रत्येक संकटामधून बाहेर काढेल. बघा ताईंनो आणि दादांनो, आपल्या घरात कोणी आजारी असेल, काही केलं तरी फरक पडत नाही, तर तुम्ही नक्कीच चौदावा अध्याय वाचा. तुम्हाला नक्कीच मार्ग हा मिळेल व सर्व संकट आहेत ती दूर होतील, कारण चौदावा अध्याय हा खूप प्रभावशाली अध्याय आहे. हे बघा मित्रांनो, नोकरीच्या ठिकाणी काही समस्या असतील, घरात आपल्या सतत वाद होत असतील, आपल्या घरातील मुलंही सतत चिडचिड करत आहेत, त्यानंतर अन्य कोणतीही समस्या असेल तर तुम्ही नियमित या अध्यायाचं वाचन हे करायचं आहे. तुम्हाला अनुभव हा नक्कीच येईल. ताईंनो, चौदावा अध्याय हा कोणी कोणी वाचावा? तर हा अध्याय हा वाचण्यासाठी कोणालाही कोणतंच बंधन नाही. मुली असतील, मुलं असतील, महिला असतील, विवाहित, त्यानंतर विधवा असतील तर त्यांनी सुद्धा हा अध्याय पठण केला तरी देखील चालतो. हा अध्याय हा तुम्ही केव्हाही पठण करू शकता, वेळेचं कोणतंच बंधन नाही. जर तुम्हाला वाटलं सकाळी देवपूजेच्या दरम्यान अध्याय पठण करावा तर करू शकता किंवा पहाटे पठण केला तरी चालतो. ज्यांना कोणाला वेळ मिळत नाही त्यांनी संध्याकाळी पठण केला तरी देखील चालेल. हा अध्याय पठण करण्यासाठी ताईंनो आणि दादांनो, हा अध्याय जर का तुम्हाला पठण करायचा असेल तर हा अध्याय पठण करण्यासाठी फक्त साडेतीन ते चार मिनिटे लागतात. हा अध्याय पठण करताना फक्त दुपारी बारा ते साडेबारामध्ये तुम्ही अध्याय पठण करू शकत नाही, कारण ही वेळ ही दत्त महाराजांची दीक्षेची वेळ असते. ही वेळ सोडून दिवसभरात तुम्ही कधीही पठण करू शकता. ताईंनो आणि दादांनो, तुम्हाला जसा वेळ मिळेल सात, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ याच्यापेक्षा जास्त वेळासुद्धा तुम्ही पठण करू शकता. आपण हा अध्याय हा पठण करत असताना संकल्प करावा का? आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की अध्याय पठण करताना संकल्प करावा का? तर मित्रांनो, आपण नित्यसेवेत जर हा अध्याय रोज वाचत असेल तर संकल्प करायची गरज नाही. जर संकल्प करायचा असेल तर सकाळी लवकर उठून स्नान करून घ्यायचं आहे, आपली सकाळची देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला स्वामींचा एक फोटो लागणार आहे. त्या फोटोसमोर बसून हातात थोडं पाणी, अक्षता आणि फुलं हातात घेऊन आपलं स्वतःचं नाव आणि गोत्र बोलून आपली आपण संकल्प करायचा आहे.
आपली जी काही इच्छा आहे ती स्वामींना सांगायची आहे. तुमचा संकल्प करायचा उद्देश काय आहे ते तुमच्या संकल्पातून स्वामींपर्यंत तुम्ही पोहोचवा की माझी अडचण ही दूर करा किंवा जी काही तुमची समस्या आहे ती त्या संकल्पातून स्वामी महाराजांना तुम्ही सांगायची आहे. तुम्ही हे अध्याय पठण किती दिवस करणार हे तुमच्यावरती आहे. कोणी अकरा दिवस, कोणी एकवीस दिवस, कोणी एकावन्न दिवस तर कोणी एकशे आठ दिवस करतात. कोणाला जसा जसा वेळ मिळतो तसं ते पठण करत असतात. आणि त्यानंतर श्री दत्त महाराजांना प्रार्थना करायची आहे की माझे हे अध्याय पठण आहे ते निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या आणि मान्य करा अशी महाराजांना प्रार्थना करा. त्यानंतर संकल्पाचे पाणी तांब्यात सोडून द्या आणि तुळशीला अर्पण करा. ताईंनो, जर तुमच्या घरामध्ये कोणाला कामात अडचणी येत असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही संकल्प घेऊ शकता. तुम्ही त्या व्यक्तीचं नाव आणि गोत्र घेऊन त्याच्या समस्येचं निराकरण व अडचण दूर होण्यासाठी पठण करण्याचा संकल्प करू शकता. चौदावा अध्याय पठण केल्याने काय फायदे होतात तर आपल्या आयुष्यामध्ये जी काही संकट आहेत तर त्या सर्व संकटांचा नाश होतो, मनशांती आणि समाधान देखील प्राप्त होते. नियम काय आहेत तर अध्याय चौदावा पठण करण्याचे नियम काय आहेत तर ज्यावेळेस आपण अध्याय चौदावा पठण करत असो त्यावेळेस तुम्ही नॉनव्हेज खायचं नाही, म्हणजे मांसाहार हा करायचा नाही. जर तुम्ही सात, अकरा, एकवीस किंवा एकशे आठ दिवसांचा संकल्प घेतला असेल तर तो पूर्ण होईपर्यंत चिक नॉनव्हेज हे खायचं नाही. त्यानंतर महिला मासिक पाळीच्या सहा सात दिवसांमध्ये सेवा ही टाळायची आहे. तर बघा ताईंनो आणि दादांनो, दत्त जयंतीच्या निमित्ताने तुम्ही हा गुरुचरित्रातील चौदावा अध्याय हा पठण करायचा आहे. जर तुम्ही तो अध्याय पठण केला तर तुमची सर्व संकट आहेत तर त्या सर्व संकटांचा नाश हा होणार आहे.